सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 1 ऑक्टोबर 2025. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष शेतकऱ्यांना रोख स्वरूपात मदत करणार, आमदार शशिकांत शिंदे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी रोख स्वरूपात मदत करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत रोख स्वरूपात जमा केली जाणार असून ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी दिली. सातारा जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये द्या, रयत क्रांती संघटनेची सरकारकडे मागणी. सातारा जिल्ह्यात यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. सोयाबीन, भुईमुग, घेवडा यासारखी पिके काढणीला आले असतानाच गेल्या 4 दिवसात अतिवृष्टी झाल्याने पिके कुजली आहेत. त्यामुळे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची शासनाने मदत द्यावी अशी मागणी रयत क्रांती शेतकरी संघटनेने सरकारकडे निवेदनाद्वारे केली आहे. राज्यातील साखर कारखाने 1 नोव्हेंबर पासून सुरू होणार. राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाने नुकसान झाले आहे. अजूनही काही भागात पूर परिस्थिती आहे. त्यामुळे 2025-26 या वर्षीचा ऊस गाळप हंगाम राज्यात दिनांक 1 नोव्हेंबर पासून सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री सहाय्य निधीसाठी प्रतिटन 10 रुपये कपात आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्रतिटन 5 रुपये कपात करण्याचाही निर्णय सरकारतर्फे घेण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्याकडूनच काढून शेतकऱ्यांना द्यायचं असा आरोप विरोधकांच्याकडून आणि शेतकऱ्यांच्याकडून होत आहे. जिल्हा परिषद मधील विविध विभागांच्या कामांना प्रशासकीय मान्यता देणे याशनी नागराजन यांचे आदेश. जिल्हा परिषदमधील विविध विभागातील कामांना त्वरित प्रशासकीय मान्यता देण्याची कार्यवाही करण्याच्या सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी दिल्या. दरम्यान विषय पत्रिकेसह ऐनवेळच्या विषयांना एकमताने मंजुरी देण्यात आली. जिल्हा परिषदच्या स्थायी समितीच्या सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या अध्यक्षतेखाली ठराव समितीची सभा संपन्न झाली. यावेळी त्या बोलत होत्या. सातारा पंचायत समिती गट विकास अधिकारीपदी SS संसारे यांची नियुक्ती. सातारा पंचायत समिती गट विकास अधिकारीपदी SS संसारे यांची नियुक्ती झाली आहे. लवकरच ते आपला पदभार स्वीकारणार आहेत. पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सतीश बुद्धे यांची सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याकडे स्वीय सहाय्यकपदी नियुक्ती झाली आहे. त्यामुळे जावळीचे गट विकास अधिकारी डॉक्टर निलेश पाटील यांच्याकडे सातारचा तात्पुरता कार्यभार होता. आता यापदी SS संसारे यांची नियुक्ती झाली आहे. साताऱ्यात 4 ठिकाणी दुकानांमध्ये चोरी. सातारा शहरातील शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील व्यावसायिकांची दुकाने चोरट्यांच्या रडारवर असून 4 ठिकाणी घरफोड्या झाल्याने खळबळ उडाली आहे. बेकरी, सलून, पानटपरी व चायनीजचे दुकान चोरट्यांनी टार्गेट करून 32,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. सातारा बसस्थानक परिसरात 24 तास वर्दळीचा परिसर आहे. स्टँड समोर अनेक लहान मोठे व्यावसायिक आहेत. मात्र अंधाराचा गैरफायदा घेऊन चोरटे सोकावू लागले आहेत. गेल्या 15 दिवसांपूर्वी स्टँड समोर हॉटेल फोडून सुमारे 50,000 रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली होती. शाहूपुरी पोलिसांनी वेळीच तपास केला असता तर कदाचित 2 दिवसापूर्वी चोऱ्या झाल्या नसत्या, त्यावर प्रतिबंध करता आला असता अशी चर्चा परिसरातून सुरू आहे.
कराड येथे दुचाकी दुभाजकाला धडकून युवकाचा मृत्यू, कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात झाला अपघात. कराड ढेबेवाडी मार्गावर आगाशिवनगर मलकापूर येथील पंचरत्न पार्क समोर दुचाकी दुभाजकाला धडकून युवकाचा मृत्यू झाला. आडव्या आलेल्या कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात मंगळवारी दिनांक 30 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. इंद्रजित अधिकराव कंसे वय 36, राहणार दत्तशिवम कॉलनी, आगाशिवनगर, मूळ राहणार मालदन पानवळवाडी, तालुका पाटण असे अपघातात मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. पिंपळे बुद्रुक तालुका कोरेगाव येथील शुभम शिवाजी जगदाळे वय 25 या युवकाचा हृदयविकाराने मृत्यू. पिंपळे बुद्रुक तालुका कोरेगाव येथील शुभम शिवाजी जगदाळे वय 25 याचे 30 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. या अचानक झालेल्या घटनेने संपूर्ण गाव स्तब्ध झाले आहे. सुमारे महिनाभरापूर्वी शुभम यांचा विवाह झाला होता. त्यांच्या निधनाने त्यांच्या परिवारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. भुईंजची भोसले टोळी 2 वर्षांसाठी जिल्ह्यातून हद्दपार. वाई तालुक्यातील भुईंज येथे कायदा सुव्यवस्थेचे गंभीर प्रश्न निर्माण करणाऱ्या भोसले टोळीला पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी सातारा जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार केले आहे. वाघाव तालुका वाई येथे एकाची गळफास घेऊन आत्महत्या. वाघाव तालुका वाई येथे नितीन हनुमंत जगताप वय 48, राहणार अनवडी, तालुका वाई यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सातारा रस्त्यालगत झाडाला नागरिकांनी मृतदेह लटकल्याचे पाहताच भुईंज पोलिसांनी याची माहिती दिली. पळशी तालुका कोरेगाव जिल्हा सातारा येथे सालाबाद प्रमाणे जागृत देवस्थान महाकाली व भैरवनाथ मंदिर येथे नवरात्र उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवाला बऱ्याच वर्षांची परंपरा आहे. यामध्ये दररोज रात्री आरतीसाठी ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती असते. दसरा या दिवशी पालखी सोहळाही आयोजित केला जातो.
आम्ही देवा अंबेचे गोंधळी, नाचतो अवघ्या भूमंडळी.
Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.